हवामान खात्याचा अंदाज बरोबर ठरवत संपूर्ण राज्यभर पावसाची रिपरिप सुरू झाली. आज दिवसभर Kolhapur आत ऊन पावसाचा खेळ सुरू होता. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 11.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पंचगंगेची पाणी पातळी पुन्हा संथ गतीनं वाढत असून आज रात्री 8 पर्यंत पंचगंगा 22 फुटावर होती. जिल्ह्यातील 23 बंधारे पाण्याखाली असून बुधवारी रात्री 11 वाजता राधानगरी धरणाचं एक दार उघडलं होतं. त्यानंतर आज पहाटे धरणाचे आणखीन 5 दरवाजे खुले झाले, तर आज सायंकाळी केवळ 6 क्रमांकाचा एकच दरवाजा खुला होता.
आज दिवसभर ढगाळ हवामान आणि अधूनमधून ऊन असं हवामान होतं. दिवसभरात पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या, त्यामुळे रस्ता ओला असायचा. पण पावसाचा जोर कमी झालाय. गेल्या आठवड्याच्या तुलनेत महाराष्ट्रात पावसाचं पुनरागमन झालं असून विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर वाढलाय. जम्मू काश्मीरसह देशाच्या उत्तरेकडील राज्यात पावसाचा कहर सुरू आहे. दरम्यान गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 11.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यात सर्वाधिक म्हणजे 69.4 मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झालाय. तर राधानगरी 37.6 मिलीमीटर, कागलमध्ये 16.8 मिलीमीटर, आजऱ्यात 15.5 मिलीमीटर पाऊस झालाय. धरणांच्या पाणलोट क्षेत्रातील पावसाचा जोर वाढल्यानं बुधवारी रात्री 11 वाजता राधानगरी धरणाचा एक दरवाजा उघडला होता. तर आज पहाटे आणखी 5 दरवाजे खुले झाले. पण सुदैवानं सायंकाळी 6 वाजता 6 क्रमांकाचा एकच दरवाजा खुला असून राधानगरी धरणातून 2928 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. आज सायंकाळी 7 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 22 फुटावर आली होती. जिल्ह्यातील 23 बंधारे पाण्याखाली असून 3 सप्टेंबरपर्यंत पावसाचा राज्यात मुक्काम असणार आहे.